जायकवाडी धरणातून पाण्याचा मोठा विसर्ग, नदीकाठच्या गावातून बचाव कार्यास सुरुवात. जायकवाडी नाथसागर ज्याला शंभर टक्के भरले असल्याने नाथसागरातून दोन लाख सव्वीस हजार तीनशे अडुसष्ट इतके क्युसेक्स प्रमाणे विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जायकवाडी धरण क्षेत्रात तसेच अहिल्यानगर व नाशिक जिल्ह्यात शनिवारी रात्री मुसळधार पाऊस झाल्याने धरणातील पाणीसाठा झपाट्याने वाढला आहे. त्यामुळे धरणातून तब्बल दोन लाख सव्वीस हजार सव्वीस हजार तीनशे अडुसष्ट क्युसेक्स वेगाने पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. या प्रचंड विसर्गामुळे पैठण शहरात पाणी शिरले आहे. नदीकाठच्या गावांना आता सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पैठण तालुक्यातील नदीकाठच्या गावातील नागरिकांनी सुरक्षित स्थळी हलवण्याचे काम सुरू आहे. उपविभागीय अधिकारी नीलम बाफना यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासनाकडून गावकऱ्यांना स्थलांतरित करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. दोन हजार सहा साली दोन लाख क्युसेक्स वेगाने पाणी सोडल्याने अनेक घरामध्ये पाणी शिरले होते. तोच अनुभव लक्षात घेऊन यावेळी आधीच खबरदारीची पावले उचलण्यात येत आहेत. पैठण शहरातील सखल भागातील नागरिकांनाही हलवले जात असून आमदार विलास भुमरे स्वतः या कामात सहभागी झाले आहेत. दरम्यान पैठण तालुक्यातील काही गावात पाणी शिरल्याने नागरिकांना बाहेर काढण्यात येत आहे. पैठण शहरातील काहीशा कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. जायकवाडी प्रकल्प नाथसागर जलाशय पैठण आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंधरा वाजून पंधरा मिनिटांनी प ते पंधरा वाजून तीस या वेळेत जायकवाडी धरणाचे द्वार क्रमांक एक ते नऊ असे एकूण नऊ आपत्कालीन द्वार दरवाजे झिरो पॉईंट पाच फुटाने उचलून ते आठ फुटापर्यंत उघडण्यात येणार असून गोदावरी नदीपात्रात नऊ हजार चारशे बत्तीस क्युसेक्स इतका विसर्ग वाढवण्यात येईल. त्यामुळे सांडव्याद्वारे गोदावरी नदीपात्रात एकूण अठरा नियमित नऊ आपत्कालीन गेटमधून दोन लाख सव्वीस हजार तीनशे अडुसष्ट क्युसेक्स विसर्ग सुरू राहील. आवक लक्षात घेऊन विसर्गात वेळोवेळी वाढ अथवा घट करण्यात येईल, असेही पाटबंधारे विभागाद्वारे यावेळी सूचित करण्यात आले आहे. आपण पाहत आहात बीजे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे.